कृपा दृष्टी पाये.
समस्त विद्यार्थी.
बाय बाजूला हो. आले कदाचित आपला अंगण साफ करून होईल. एक नंबर. चला चला, हात न लावता चड्डी घालले, काहीतरी नवीन प्रयोग केलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश शशिकांत palankar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या व हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे palankars life. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या गावाला, ते म्हणजेच गोटे खलाटी मंडणगडला. आणि आज आपल्या गावात आहे सत्यनारायणाची महापूजा. त्यानिमित्ताने सगळे ग्रामस्थ व मुंबईकर मंडळी आज गावात आलेले आहेत आणि आज गावात खूप जल्लोषाचं वातावरण आहे. सगळेजण खूप आनंदात आहेत. पूजेची तयारी तिकडे चाललेली आहे. तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल. गावात सगळीकडे पताका वगैरे सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत आणि आज खूप मजा येणार आहे. सगळे लहान मुलांच्या स्पर्धा, महिलांच्या स्पर्धा, dance वगैरे सांस्कृतिक कार्यक्रम अशा बऱ्याचशा गोष्टी आज असणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला सुरू करूया मग आजच्या या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, हे आपलं गावचं घर आणि गावातली आपल्या इतर काही घरं. तर बघितला तर तुम्ही सगळीकडे गावात पताक्या लावलेल्या आहेत आणि खूप सुंदर वाटतं हे सगळं बघायला. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत आपल्या गावचे मंडळाचे उपाध्यक्ष गणपत बोत्रे आणि त्यासोबत आपल्या गावातली काही तरुण मुलं दर्शन, साहिल आणि प्रथमेश आहेत. तर आपण आता जाणार आहोत पूजेच्या इथे. चला तर मित्रांनो, तुम्ही बघितलात तर सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे दोन्ही साईडला. हे आपल्या गावचं दृश्य आहे.
चक्रमेण विक्रयण वयन ऊर्जितयन शब्द शब्द
मित्रांनो, आपल्या गावातील मुलांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या आपल्या मंदिराला सजवलेलं आहे. फुलांची सजावट तुम्ही बघू शकता.
अशविष्टः सतशयनं ब्रह्में पूजयामि. ओम विष्णु स्वारोहिणी सामवंत मनोरा भगवती लक्ष्मी पद्मावती लक्ष्मी देवी इदाग्नेयाय स्वाहा.
आणि मित्रांनो, आता इथे पूजेचा होम सुरू झालेला आहे. हे बघा, आपल्या गावातील काही मंडळी आणि गुरुजी भटजी बुवा इथे पूजेचा होम करण्यासाठी बसलेले आहेत.
या रत्न मंत्रा स्वारोहिणी सामवंत मनोरा भगवती भगवती लक्ष्मी पद्मावती लक्ष्मी देवी लक्ष्मी देवी लक्ष्मी देवी अग्नेया स्वाहा.
आणि मित्रांनो, आपली मुलं, गावातली मुलं इथे सरबत बनवतात आहे, मस्त एकदम ताट वगैरे भरलेलं आहे आणि आपला शंकर सरबत घेऊन जातो आता सगळ्यांना द्यायला. मित्रांनो, आपलं महिला मंडळ जे आहे ते इथे जेवण बनवत आहे. सुरुवातीपासून जे म्हणजे भाजी वगैरे साफ करण्यापासून ते कापण्यापासून जेवण बनवण्यापासून ते एंडिंगपर्यंत जी सगळी प्रोसेस असते त्या सगळ्या गोष्टींमध्ये ते अतिशय उत्साहाने भाग घेतात. आणि या सगळ्या कार्यक्रमांमध्ये म्हणजे पूजा असू दे, लग्न असू दे किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असू दे, या सगळ्या कार्यक्रमांमध्ये त्यांचा अतिशय मोलाचा वाटा असतो नेहमी, असं आपण बोलू शकतो. तर आपल्या गावची अशी पद्धत असते, म्हणजे आपण इतर कोणालाही कॉन्ट्रॅक्ट देण्यापेक्षा, म्हणजे जसे कोणी आचारी असू दे किंवा कॅटरसवाले असू दे, अशा इतर सगळ्या कोणाला कॉन्ट्रॅक्ट देण्यापेक्षा आपल्या गावातील महिला मंडळच या गोष्टींकडे जबाबदारीने लक्ष देतात. त्यामुळे आपल्या गावातील महिला मंडळाचं या गोष्टीसाठी आणि या कार्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि आभार.
कृपा दृष्टी पाये कृपा दृष्टी पाये माझ्या पंढरी राया तेज सेवते साधू संत आला माझ्या आरती तुकारामा.
तर मित्रांनो, आज आपल्या गावात पूजेचा कार्यक्रम तर आहेच, पण अजून एक विशेष गोष्ट आज इथे घडणार आहे. ज्या गुरुजींनी गेले तेरा वर्ष आपल्या गावाला मोलाचा हातभार लावला आहे, मुलांना घडवण्यात, इकडच्या विद्यार्थ्यांना घडवण्यात, त्या गुरुजींचा आज निरोप समारंभ आहे. त्यांची दुसऱ्या ठिकाणी बदली झालेली आहे. तर निळकंठ गुरुजी आज आपल्या सोबत आहेत. तर ही शाळा शाळेतच त्यांनी आपल्या गोटे खलाटी गावच्या मुलांना, विद्यार्थ्यांना घडवलं आणि त्यांनी आपल्या गावाला, आपल्या गावातील विद्यार्थ्यांना घडवण्यात जो मोलाचा हातभार लावला, त्यामुळे आज त्यांचा इथे आपण सत्कारसुद्धा करणार आहोत. आणि या शाळेतून आपण आता मंदिरापर्यंत त्यांची आज वाजत गाजत आपण मिरवणूक काढणार आहोत. तर आपण आता निघूया आपल्या मंदिराच्या दिशेने आपल्या गुरुजींना घेऊन वाजत गाजत.
मुने गुरुजींबद्दल बोलायचं झालं ना आदमी कद से बड़ा होता है ना पद से बड़ा है. जो आदमी दूसरे के लिए बड़ा होता है वो आदमी सबसे बड़ा होता है.
मी तेरा वर्षाची मुलांना शिकवलं की दुधाम गुरुजींची दुधाम गुरुजींची आठवण अजून आम्हाला येते, तशी गवळी गुरुजींची आठवण त्या मुलांना आली पाहिजे.
एक गोष्ट मी ऑब्झर्व केली ते म्हणजे मुलांचं कौतुक करताना फार आवडीने सांगतात, उत्साहाने सांगतात की ही मुलं म्हणजे अभ्यासात तर हुशार आहेतच, पण म्हणजे खेळात सुद्धा एवढे हुशार आहेत ना की जिल्हा स्तरावरती पण काही काही मुलांनी त्यांचं नाव कोरलेलं आहे. तर हे सांगणं आणि अभिमानाने सांगणं यात खूप फरक असतो. त्या तेरा वर्षात तुम्ही अनेक पिढ्या घडवल्या या गोटे खलाटी गावाच्या आणि ह्याच पिढ्या पुढे जाऊन त्यांचं उज्ज्वल भविष्य घडवतील असा मला विश्वास आहे. आणि ते पुढे अभिमानाने सांगतील की आमचा जो बेस होता, आमचा जो पाया होता तो गवळी गुरुजींनी रचलेला. आणि तुमच्या पुढील आयुष्यासाठी, तुमच्या पुढील भविष्यासाठी आणि कारकिर्दीसाठी आमच्या समस्त गोटे खलाटी गावाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आदर्श श्री निळकंठ गवळी गुरुजी यांचा निरोप समारंभ संपन्न होत आहे. त्यासाठी मी इथे आपल्या गोटे खलाटी गावच्या समस्त विद्या.
भावूक क्षण आहे सगळ्यांसाठी.
विद्यार्थ्यांच्या वतीने दोन शब्द मांडत आहे. आपल्या आयुष्यात आपले दोन गुरु असतात. पहिले म्हणजे आपले आई वडील, जे आपल्याला बोट धरून पहिले म्हणजे आपले आई वडील जे आपल्याला बोट धरून चालायला शिकवतात आणि दुसरे म्हणजे आपले शिक्षक, जे आपल्याला आपलं आयुष्य पुढे कसं चालवायचं ते कसं जगायचं हे शिकवतात. आणि हीच गोष्ट गुरुजींनी आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीने शिकवली. आमच्या आयुष्यातील सुरुवातीच्या काळातील शिक्षणाचा पाया त्यांनी अगदी भक्कम उभा केला आहे, ज्याच्या आधाराने आम्ही आमच्या आयुष्यातील प्रगतीची मोठी इमारत नक्कीच उभारू.
तेरा वर्षापूर्वी नीलकंठची नेमणूक या गावात झाली आणि मी त्याला सोडायला आलो होतो इथं. त्यावेळेस या झाडीतून अतिशय छोटासा रस्ता आणि त्या छोट्याशा रस्त्याने आम्ही चालत या ठिकाणी आलो आणि तुमच्या स्वाधीन करून मी निघून गेलो. मला खूप काळजी वाटत होती की या दुर्गम भागामध्ये हा कसा राहील, का नोकरी सोडून परत येईल. परंतु त्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं सेवा केली. याला सेवा करण्याचं कारण म्हणजे तुमचं सगळ्यांचं प्रेम. मी नीलकंठला सांगत सांगत असे की विद्यार्थ्याची सेवा जो शिक्षक करेल त्याच्या आयुष्यात कधीही देव कमी पडू देत नाही. कारण ही जी मुलं असतात ही देवाघरची फुलं असतात आणि या मुलांची सेवा म्हणजे खऱ्या अर्थानं देवाची पूजा असते. कारण या मुलाचे पालक आपल्या पोटासाठी दूर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जातात आणि त्यांना आपल्या स्वाधीन करून ठेवलेलं असतं. तर त्यांची सेवा कधीच कमी पडू द्यायची नाही, ही आमची शिकवण त्यांना असायची. आणि त्या पद्धतीने या डोंगराळ भागात, या दुर्गम भागात अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा केल्याचं आज मला या ठिकाणी तुम्ही दिलेलं बक्षीस, प्रेमाचं बक्षीस पाहून मी भारावून गेलेलो आहे. आणि गोटे खलाटीचे ग्रामस्थ आणि आमचं कुटुंब हे नातं कधीही तुटणार नाही. आम्ही जरी गेलो तरी निश्चितपणे तुमची आठवण कायम राहील.
बोत्रे आपल्या गुरुजींचा सत्कार करतील. सगळ्यांनी कृपया टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. ही जी सगळी मुलं आहेत त्यांनी आपल्या गवळी गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण पूर्ण केलेलं आहे, ज्यांचं चालू आहे.
हम्म.
आपल्या विद्यार्थ्यांना घडवण्यामागे खूप मोलाचं असं काम बजावलं आहे गवळी गुरुजींनी आणि त्यांच्याप्रती असलेल्या विद्यार्थ्यांचं प्रेम आपल्याला आता याच्यातून बघायला मिळतंय. वातावरण खूप भावूक झालेलं आहे सध्या. खूप वेळ त्या वातावरणामध्ये आपल्या गुरुजींना निरोप समारंभ द्यायचा आहे.
सर्वप्रथम आलो आणि जरा कोकणात अपेक्षा होती की शाळा छान असेल, निसर्गरम्य वातावरणात असेल आणि त्या पद्धतीनेच शाळा भेटली. पण अपेक्षेपेक्षा जास्त दुर्गम भागात भेटली भेटली डोंगरात भेटली. त्यामुळे वाटलं कसं होतंय काय होतंय बघूया, थोडे दिवस राहून बघूया. थोडे दिवस राहिल्यानंतर जशा जशा लोकांच्या ओळखी होत गेल्या तसं तसं माझं मन रमत गेलं. हळूहळू लोकांशी एकरूप होत गेलो, त्यांच्या कौटुंबिक नात्याविषयी माहिती घेत गेलो आणि मला लोकांविषयी लोकांना जाणून घ्यायला त्याच्यामुळं मदत झाली. लोकात राहिल्यामुळं जर एकटाच राहिलो असतो, एकटाच कुणाशी नसतो बोललो तर मी इतके दिवस इथं राहिलोही नसतो. दोन तीन वेळा संधी आल्या होत्या शाळा बदलून घ्यायची, पण लोकांशी एवढं एकरूप झालं होतं की मला खलाटी हे सोडूच वाटत नव्हती. माझे बाकीचे मित्र म्हणायचे का का त्या डोंगरात एवढ्या उतारात गाडी नीट नाही, रस्ता नीट नाही, गाडी नीट जात नाही, चालत पावसाळ्याच्या डोंगरातून जिथं दिवसा लोकांना जायला भीती वाटते अशा ठिकाणी तू का थांबतोय, आम्ही बघ शाळा बदलून घेतल्या. म्हणलं नाही, ती शाळा जायचा रस्ता अवघड आहे पण तिथली लोकं खूप सोपी आहेत, लोकं खूप चांगली आहेत. पहिलं दिवस मोजायचो, बाबा आता आलोय मग आता किती महिनाभर राहायचं लगेच जायचं, महिना दोन महिने राहिले लगेच जायचं. नंतर नंतर गावाशी मिळतं जुळतं झालं आणि त्याच्यानंतर मग दिवस मोजायचे दिवस गेले आणि दिवस पटापट सरायला लागले. एवढे पटापट सरले की तेरा वर्षे झाले, कसे गेले ते समजलं सुद्धा नाही. लोक सांगतात की गुरुजी तुम्ही आल्यामुळं आपल्या गावातली मुलं चांगली शिकली, चांगले शिकायला लागले, चांगले मुलांची प्रगती दिसते, ते पाहून पण समाधान वाटायचं, अजून काम करावं असं वाटायचं की बाबा लोक चांगली म्हणतायत, लोकांना ते आवडतंय आपलं काम, मग आणखी काय आणखी करायला काय हरकत आहे. इथल्या मुलांचंही मला कौतुक वाटायचं की मला जास्त त्यांच्यासाठी जास्त कष्ट करावं लागायचं नाही. एक दोन वेळा जरी सांगितलं तरी मुलं समजून घेत होती, मुलं खरंच हुशार होती. मला तुमचा अभिमान आहे, तुम्ही खरंच खूप चांगले, तुमची बुद्धी खूप चांगली आहे. इथल्या मातीतला गुण आहे का काय माहिती, पण इथल्या मुलांची बुद्धी खूप तीक्ष्ण आहे. आपण लोकांचं चांगलं केलं तर आपलं वाईट होणार नाही या उद्देशाने मी काम करत राहिलो, लोकांना चांगले शिकवत राहिलो. गावाकडून आलो तर शीन वाटायचं नाही, कसं आहे मुलं गुरुजी, घरचे कसे आहेत, बारकेली कसे आहेत, असं रोज विचारायचे लोक. व ही लोक एवढी मायेनं प्रेमाने विचारतायत, मग मग मलाही त्यांच्याविषयी प्रेम वाटू लागलं, त्यांच्या घरच्याविषयी त्यांच्याविषयी मीही चौकशी करत गेलो, त्याच्यातून लोकांच्या विषयी प्रेम निर्माण झालं. लोकां अशा पद्धतीने हे प्रेमाचं नातं टिक राहिलं आणि ते टिकून राहील. मी मला नाही वाटत मला पुढील आयुष्यात अशी लोकं, अशी शाळा, असे ग्रामस्थ असे भेटतील असं मला वाटत नाही. आणि मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. तुमची आठवण मला सतत सतत येत राहील. आणि आज तुम्ही जो निरोप समारंभरूपी जो कार्यक्रम केला त्याच्याने मी खूप भारावून गेलो. जी मिरवणूक काढली, जे वाजत गाजत स्वागत केलं, ते माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं व एवढं मोठं कार्यक्रम होईल म्हणून.
आणि आपली जेवणाची पहिली पंगत बसलेली आहे मित्रांनो इथे. अरे किती जिलेबी खाल्ल्यात? मग घे ना, काय डायबिटीस आहे तुला? जिलेबी खातायत. आणि इथे काय काय जण ताटामध्ये तीन तीन जिलेब्या घेऊन बसलेले आहेत. हे बघा, आपल्या गावचे उपाध्यक्ष गणपत बोत्रे. मगाशी जेवून झालेले आपले उपाध्यक्ष पुन्हा आता जिलेबीचा ताट घेऊन बसलेले आहेत गणपत बोत्रे. नाही मित्रांनो, जिलेबी वाढतायत ते सगळ्यांना आता. एक दिलखुलास व्यक्तिमत्व आपल्या गावातलं. तर मित्रांनो, दुपारी आपली सत्यनारायणाची पूजा आणि होम आणि दुपारचं स्नेहभोजन झालेलं आहे आणि आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता आपण आपल्या लहान मुलांच्या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. तर आपण जाऊया आपल्या साई मंदिराच्या आवारात.
इथे तीन फुगे आपण टाकणार, स्पर्धक तिकडून येणार आणि तीन फुगे जिथे असतील तिथे जाऊन ते फुगे बोजानी फोडणार. एक, दोन, तीन, स्टार्ट. अरे वा, जबरदस्त. अरे अरे नाही नाही नाही, जरा जोर लाव. अरे अजून जोरात, अजून जोरात. गेला. <laughs> कमान, फोडू दे, फोडू दे, फुटलाच पाहिजे फुगा. नाही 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 नाही, फुगा फोडल्याशिवाय स्पर्धकाला बाहेर जाता येणार नाही. फुगा फोडायचाच आहे, फुगा फोडलाच पाहिजे.
थोडक्यासाठी मिस होत आहे, थोडक्यासाठी. अरे नाही नाही, फोड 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 फोड, जबरदस्त आहे एकदा जोरात. अरे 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 टाळ्या वाजवत राहा, टाळ्या वाजवत राहा. अरे वा जबरदस्त. कोपऱ्यात हात नाही लावत. अरे याला काटे लावले की काय नाही, तिला हात नाही लावायचा. अरे ओ थोडक्यासाठी फटका चुकलेला. अरे वा, हात नाही ला- अरे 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 ओ ओ ओ अ, अ. आ, अरे जंप एकदम. अ, ओ, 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 ओ.
तुमच्या तिघांपैकी जो सगळ्यात जास्त फुगे फोडेल त्याचा एक नंबर. दोन तीन. आयुष पोस्टुले साठ फुगे फोडलेले आहेत. अथर्व बोत्रेने चिरा फोडलेला आहे. सगळ्यात मोठं काम केले अथर्व बोत्रेने, चिरा फोडलेला आहे.
तीन स्टार्ट, तीन स्टार्ट. आपटलाय आपटलाय जोरात. घरी जाऊन बँडेज लावायला लागणार आहे तुला. स्टार्ट. आई शपथ, कडक रे. ओ हो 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 हो. पाच पॉईंट अकरा सेकंद मध्ये टाळ्या एकदा जोरदार. नक्की त्याच्या चड्डीच्या आतमध्ये काय ते चेक करा, मागे काटे वगैरे नाही लावलेत ना.
दोन तीन. आमचे जावई अशा तऱ्हेने या स्पर्धेचा विजयपद पटकावलेला आहे. एक वेळा त्यांचा पोचा चेक करायला लागेल, काय लावलेलं नाही ना पाठीमागे. एक दोन तीन चालू करा. बाय बाजूला हो. हात पाठी एक एक बिस्किट पुडा घेऊन यायचा आहे. मारीच्या हात नाही लावायचा, करायचं नाही पाठीमागे. हे सपोर्ट नाही घ्यायचा कोणाचा. हे दोऱ्याला हात नाही लावायचा. कोणी झालेला गिरवा पडला या तिच्या. ए, ए, आला तो, ए, एक दोन तीन चला चालू करा. अथर्व बिस्किट खा, हात लावू नको. बोललं नाही कोणी. हात हात नाही लावायचा आहे, हात नाही लावायचा आहे. अथर्व तुझी सायकल गेली रे कलवात.
ए गेला गेला गेला, अरे गेला, अरे पगोलीच्या काठावर आलेला किरवा परत पाण्यात पडला. चला आयुष बोत्रेला किरवा भेटलेला आहे. या कार्यक्रमाचे खास आकर्षण हात न लावता चड्डी घालणे. सगळ्यांनी आपापल्या चड्ड्यांची व्यवस्था करायची आहे. स्पर्धक शाबास शाबास, काहीतरी नवीन प्रयोग केलेला आहे. आयुष पोस्टरेने डोकं लावलेलं आहे, पण थोडस चड्डी, अरे यार, त्या निमित्ताने कदाचित आपला अंगण साफ करून होईल. एक नंबर. चला चला, हात न लावता चड्डी घालले. हात नाही लावायचा नाही, हे हात नाही लावायचा बाबू. चला कुठे कुठे घासा, कसाही घासा, फक्त कुले सांभाळा. चला आजच्या स्पर्धेचे खास आकर्षण हात न लावता चड्डी घालणे. स्पर्धेला सुरुवात झालेली आहे आणि स्पर्धेमध्ये राजेंद्र गोटलांचे चिरंजीव यशस्वीरित्या चड्डी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. अथर्व टायगरचे मालक अथर्व बोत्रे. तुम्हाला चला पटापट, हात लावायचा नाहीये, चड्डी घालायची. तुम्ही टाईट इलेक्ट्रिकल चड्डी आणली असेल तर ती घातली जाणार नाही. अजून थोडीशी बाकी आहे. बोचा घासू नका जास्त तर लाल होईल. अरे आपल्याकडे पाण्याची व्यवस्था कमी आहे, पाणी कमी आहे. चला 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 पटापट, थोडे लांब व्हा. एकमेकाची चड्डी एकमेकाच्या पायाने घातली तरी चालेल, दुसऱ्याची चड्डी तुम्ही घातली तरी चालेल, फक्त स्वतः चड्डी. चला आयुष पोस्टरे जिंकलेला आहे. हात न लावता चड्डी घालण्याच्या स्पर्धेमध्ये कमीत कमी कुले झाकले गेले पाहिजेत. कुल्याच्या वरती तरी चड्डी आली पाहिजे, नाहीतर तुम्हाला शाबास शाबास आयुष बोत्रे मस्त, एक नंबर. चला चला लवकर लवकर स्पर्धा, चला स्पर्धा चालू झाली आहे. ध्यान घातला याची झाली नाही, नाही आलेली आहे. हे त्याची कुणूची बघ, कुणूची बघ, कुणी माझ्या जावांकडे जरा विशेष लक्ष द्या. थोडी आहे, थोडी आहे, घासू दे, घासू दे, थोडासा घासू दे, अजून थोडा गरम पाणी करण्यात येईल. चला चला लवकर लवकर.
अरे अरे गेली.
हे चालू द्या. चला कोणाची काठी पहिली जाते बॉटल मध्ये. काकी चला पटापट. वहिनी काय करताय तुम्ही? शर्मिला वहिनी पटापट चाला. चला विशू पायाखालची मुंगी मेली पाहिजे आणि तिच्या तऱ्हेने खुर्ची भेटलेली आहे. पुढे गेल्याने पाठी यायचं नाही. दोन खुर्च्या तीन स्पर्धक. माधुताई आपल्याला खुर्ची पाहिजे. काकी एकदम खुर्चीकडे बघत बघत चाललेले आणि या स्पर्धेच्या दोन विजेत्या.
तरी दर्याचा राजा कोली वाऱ्याचा, दर्या किनारी हात हातात घेत आधार सृष्टीचा. माझे मनान वादल उठतय, तुझे साठी जीव यो तुटतय. नेसून ये नऊवारी, तुला गावाचे नाक्यावर भेटतय. जरा बघू दे जवलून गो तुझा मुखडा सोन्याचा, जरा बघू दे जवलून गो तुझा मुखडा सोन्याचा. झालो दिवाना राणी मी तुझ्या रूपाचा, मी डोलकरी दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. हे मी डोलकरी दर्याचा, राजा.
हा, यावर्षीचं मोस्ट व्हायरल सॉन्ग.
सोन्याचा झुमका चांदीचं पैंजण. प्यार पाहिजे.